फोटोग्राफर कुठे आहे? फोटोग्राफर.
सौरभ गोगाने यांना विचारावं, त्यांना अनुभव आहे याचा.
सौरभ सांग. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी निघालोय पट्टणकोडोलीला, आपल्या मित्राचा साखरपुडा आहे रोहित यांचा. आणि तिथं जाऊन तुम्हाला आपलं मंदिर पण तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे कंटिन्यू राहा मित्रांनो. कसली ट्रॉफिक रे मित्रांनो. आता आपण पोचलोय, थांबा नाही नाही थांबा मित्रांनो, आता आपण आलोय कागलला. कागलमध्ये आणि कागलमध्ये कागल साखर कारखाना, शाहू साखर कारखाना. ट्रॉफिक बघा कसं आहे फुल. मित्रांनो, आता आपण आलोय एन एच फोर या रोडवरती. वातावरण बघा कसं आहे, एकदम बाद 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 एकदम बाद वातावरण. साईडनेच घे की इकडनं कुठे गेलं इथनं आपल्या इथं. अगो हो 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 हा चढतालाच थांबला आणि. अरे मित्रांनो, इथं आपले सर्व मित्र उभारलेले आहेत. आयला फोटो मारायला लागला का काय? काय झालं? हं? ते आपले सर्व मित्र आलेत आलेले आहेत, पुढे आलेले आहेत आणि निघालो हे रोहित बोते यांच्या साखरपुड्याला. आणि आपले हे सर्व मित्र इथं आलेले आमच्या आमच्या पुढे आल्यात. आता आम्ही आलोय. काय हा सौरभ गोंगाने बघा कसा लाजतोय बघा. कसं घ्यायचं नाही. चला वैभव या या लवकर. काय झालं, आम्हाला वेळ झाला त्यामुळं आम्हाला रस्ता माहित नाही, त्यामुळे हे पोरासनी थांबून घेतलं आपण फोन करून. विठ्ठल बिरदेव मंदिर आहे मित्रांनो,
तिथनं जाऊन घेऊन या जावा, इथनं कशाला व्हिडिओ शूटिंग करा.
पुढे जायचं रे. मित्रांनो, आपल्या मित्राचा म्हणजे रोहित बोते यांचा साखरपुडा आहे आणि सर्व आपले मित्र जमलेले आहेत, सर्व उपस्थित मित्र परिवार इथे आलेले आहेत, उपस्थित झाले आहेत.
कार्यक्रमाला उपस्थित सर्व मित्रमंडळी, हे मावस भाऊ
मावस भाऊ हा रोहितचा मावस भाऊ. आणि रोहित रोहित असं कर, यो भाऊ यो भाऊ नवरदेवचा भाऊ. ए नवरदेव ए हात कर.
आणखी
पाहुणा आहे.
एकच भाऊ खुश झालेला आहे.
भाऊ खुश नाही तर.
कसं आहे, लग्न जमल्यामुळे भाऊ खुश झालेला आहे, एकदम खुश. आणि त्याचबरोबर आता खुश झाल्यामुळे की नाही सौरभ पण खुश झाला आहे, कारण आपली वेळ कधी येते बघूया म्हणतोय लग्नाची ओढ.
तुझं असं नवीन ही नाही आल्यामुळे
तू फुट मारलेला, ते फुट मारलेला
कसला
जरा
सगळ्यांना तुम्ही
भित्ते
विचारलाय, दुसरा काय नाही.
दाखवतो आता.
हा
पहिला बघूया.
तुम्हाला सविस्तर काय याविषयी विचारायचं असलं
हा मग सोड की जरा
हा.
सौरभ भवानी यांना विचारा, त्यांना अनुभव आहे यावर. काका की
सौरभ सांग, अनुभव आहे तुला?
तुला अनुभव आहे, आम्हाला अनुभव आहे, तुला अनुभव आहे.
शौर्य गेला. हे आपले सर्व मित्र जेव्हा बसलेले आहेत बघा, साखर तोंडात घालायच्या आधीच बसलेले आहेत बघा. भात रे भात भात.
हे मीठ
मित्रांनो, नवरदेवला पेढा देण्यासाठी आपण त्यात मीठ घालत आहे बघा पेढ्यामध्ये. बस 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 रे बस.
बस सोड.
आता बरोबर व्यवस्थित आहे का?
अबं कोणाड सोन्याड त्यांना मी घेतो ना.
हा मी
हे तुझ्याकडेच घाला, तू तुझ्याकडेच घाल.
हे बघा अशा प्रकारे केलाय आपण.
नाही नाही.
हे घे घे की घे की घे की पेढा दे रे, पेढा दे. हा साखर घेऊन ये बघ. बरे घ्या लागते रे.
नाही रे.
ए खराट नाही रे, खराट नाही. अरे खराट नाही ते. हा कर हा कर हा कर. हे बघ ए
रोहित केक लावणार सगळीकडे, एवढं लक्षात
रोहित रोहित केक लावणार पण सगळीकडे. ए थांब रे, खाते थांब थांब. एक एक अरे खाऊ नको, हे बघ. साखरपुडा संपन्न झालेला आहे. चला आता आपण जाऊया. हे ना काय हा होय होय हे ना काय चल की हे ना काय गावाकडे.
रोहितचा भाऊ. हा घाल त्यात, त्यात घाल हे बघ, हे बघ की त्यात काय काय हो.
हा मित्रांनो, आता आपण आलोय विठ्ठल बिरदेव मंदिरकडे. हे बघा मंदिर. हे आपले मित्र दर्शन घेऊन आलेले आहेत. हा गॉगल घेऊया की हो. चला आतमध्ये जाऊया. घंटानाद. ओम नमः शिवाय शिवशंभू. श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरू चांगलं.
हे तांबे असं असते, पितळ असं असते, स्टील असं असते, लोखंड असं असते, लाकडी ससा असते. जर्मन. जर्मन. कायच नाही जर्मन.
मित्रांनो, उशीर झाला, आपण निघालोय त्या रस्त्याला गाड्या इतर दिवशी बाबा येत नाही, भरत्यात असे.